नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरपूर असं यश मिळालं आहे. या निवडणुकीत महायुतीचे 230 पेक्षा अधिक उमेदवार जिंकून आले. जिंकून आलेल्या उमेदवारांपैकी 6 उमेदवार हे विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यामुळे त्यांना आता फक्त एकाच सभागृहाचे सदस्यत्व मिळणार आहे. त्यानुसार 6 जागा रिक्त होणार आहे. यासाठी पुढच्या म्हणजे डिसेंबर महिन्यात निवडणुका होणार आहेत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे अनेक उमेदवार जिंकून आलेत. यामध्ये अक्कलकुवा मतदारसंघातून अहमदशाह पाडवी, लातूर ग्रामीण मतदारसंघातून भाजपाचे रमेश कराड आणि नागपूर मध्य मतदारसंघातून प्रवीण टटके, जतनमधून गोपीचंद पडळकर, कामठीमधून चंद्रशेखर बावनकुळे तर अजित पवार गटातील रमेश विटेकर हे पाथरी मतदारसंघातून विजयी झाले आहे. बरोबरच अहमदशाह पाडवी, रमेश कराड, प्रवीण टटके, गोपीचंद पडळकर, चंद्रशेखर बावनकुळे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे रमेश विटेकर हे आधी विधान परिषदेवर आमदारही आहेत. ते आता विधान परिषद निवडणुकीत जिंकून आले आहेत. त्यामुळे या 6 आमदारांना एका सभागृहातील सदस्यत्व पद सोडावे लागणार आहे. दरम्यान एकाच वेळी 2 सभागृहाचे सदस्य असण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम 1957च्या अनुच्छेद 3 नुसार या नवनिर्वाचित 6 विधानसभा सदस्यांना विधान परिषदेचा राजीनामा देण्याची आवश्यकता नाही, कारण विधानसभा सदस्य म्हणून त्यांचे नाव राजपत्रात प्रसिद्ध होताच आपोआप त्यांचे अगोदरचे विधान परिषदेचे सदस्यत्व रद्द होते. मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.